प्रसंग आपण ना री एक्सपिरियन्स करतो, मग त्या एक त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा त्याचा अनुभव घेत राहतो, पुन्हा पुन्हा ते डोळ्यासमोर आणतो की कोण माझ्याशी कसं वागलं होतं किंवा एखादी घटना माझ्या आयुष्यात कशी घडली होती, वाईट घटना किंवा ज्याचा त्रास आपल्याला झालेला आहे. तर जे काही असेल ना ते तुम्ही पुन्हा पुन्हा तुमच्या डोळ्यासमोर आणता, ते इमेजेस तुम्हाला दिसतात. आणि जरी ते आत्ता ती घटना घडलेली नाही आहे, दिवसातून एकदा घडलेली असेल, पण ती घटना तुम्ही परत परत जगता, त्याच्यामध्ये राहता, पुन्हा पुन्हा ते डोळ्यासमोर आणता, पुन्हा पुन्हा तुमच्या डोक्यामध्ये त्याच गोष्टीबद्दलचा विचार तुम्ही करायला लागता, त्या विचारांमध्ये तुम्ही अडकून राहता, त्याच्या विचारांमधून तुम्ही बाहेर पडत नाही, दुसरं काही करण्याचा प्रयत्न करत नाही, दुसऱ्या चांगल्या विचारांकडे तुम्ही जात नाही. तेव्हा काय होतं की तुम्ही एकाच दुःखासाठी, एकाच त्रासासाठी पुन्हा पुन्हा रडता. म्हणजे या मला म्हणायचा अर्थ असा आहे की त्रास एकदा होऊन गेलेला आहे आपल्याला आणि आपण तो त्रास